नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे बेचाळीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सिराज शिकलगार सरांची वंशमणी या वृत्तातील एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग पाहूया. पोटासाठी मका पेरतो आहे, दडपामधला पसा पेरतो आहे. गतसालाचा धोका पचला नाही, खजील आहे मुका पेरतो आहे. बंधुत्वाची विश्वासाची शेती, बंधुत्वाची विश्वासाची शेती, कोण घातकी दगा पेरतो आहे. उगवल्यावरी जाचतात त्या नक्की, तरी मूर्ख का चुका पेरतो आहे. जुगार मटका जरी मनाई केली, खेळ रमीचा नवा पेरतो आहे. बी बुद्धीचे बी बुद्धीचे कुजले आहे त्याच्या, अनुवादाचा भुसा पेरतो आहे. मी कुणाचे अंगण तुडवत नाही, मी कुणाचे अंगण तुडवत नाही, मी तर माझी धरा पेरतो आहे. पोटासाठी मका पेरतो आहे, दडपामधला पसा पेरतो आहे. धन्यवाद. तुम्हाला कशी वाटली गझल? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.